नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले असतील नऊ साडेनऊ वाजलेले असतील आणि आता मी करते स्वयंपाक. म्हणजे सकाळची सगळी कामं झालेली आहेत, झाड वगैरे झाडझूड वगैरे ही जी कामं असतात ती सगळी झालेली आहेत. स्वयंपाक बाकी होता. आज स्वयंपाकाला थोडे उशीरच लागले, म्हणजे देवपूजा करत होती त्याच्यात थोडा माझा वेळ गेला. मग त्यानंतर ना स्वयंपाकाला लागले. सासूबाई सध्या घरीच आहे, थोडी तब्येत बरी नाही त्यांची, म्हणून मग लवकर काय टिफिन वगैरे करावा लागत नाही. आणि मिस्टर जे आहे ते टिफिन वगैरे काय एवढं घेऊन जात नाही, कधीतरी वाटलं तर घेऊन जाता, मग नाही तर नाही घेऊन जात, म्हणून मग ॲडजस्ट होऊन जातं स्वयंपाक जरी थोडा लेट केला तरी. तरी तर मला दुसरीसुद्धा कामं करायची होती बाकीची पुढं, म्हणून माझी मग घाई गडबड चालू होती. कारण कसं ऊन खूप पडतं दुपारचं आणि काही कामं उन्हाच्या आतच झालेली बरी. आता उन्हाळा वाढला आहे, खूप असं प्रचंड ऊन लागतं आणि उन्हात काम करणं म्हणजे आजारी पडणं. <clears throat> पण आता उन्हाळी जे पदार्थ करायचे असतात आपल्याला ते उन्हातच करावं लागतात, म्हणजे आपण सकाळीसुद्धा करू शकतो. पण माझं कसं होतं माहिती आहे का, बाळ असतं, परत इतर कामं असतात आणि परत ते पण करायचं म्हणलं की मग खूप असं वेळ लागतो. म्हणून जसं होईल तसं मी मॅनेज करत असते. उन्हातसुद्धा मी करत असते, एवढं काही नाही. तरी भांडी बघू शकता तुम्ही, काल रात्री ना मी काही भांडी घासली नाही, त्याला खूप म्हणजे असं कारण आहे मोठं का बरं घासली नाही मी, काय म्हणजे असंच सहजच नव्हती घासली. तर आम्ही कुठेतरी गेलो होतो, तर येताना खूप असा वेळ झाला आणि मग त्यानंतर ना खूप दमलेसुद्धा होते. म्हणलं जाऊ दे आजच्या दिवस, तर मी कंटाळा करून घेतला थोडं, एखाद दिवशी सुट्टी दिली भांडण घासायला पण, आणि ती सकाळी काढली मग घासायला सगळे. आणि हे मग सगळे स्वयंपाकाचे वगैरे ते सगळे एकत्र भांडे आले. मग आधी स्वयंपाक वगैरे सगळंच आवरून घेतलं मी. भाजी वगैरे जे आहे ते सगळं बाजूला काढून वगैरे ठेवून दिलं, म्हणजे कशात शिंतोडे वगैरे उ वगैरे उडायला नको. कारण कसं मग पटापट एकदा कामाला लागलं का मग पटापट करून घेत असते मी. तर इथं जे आहे सगळ्या भांड्यांमधले खरकटे जे वस्तू म्हणजे आपण खरकटं असतं ते सगळं काढून घेतलं मी. ती छोटी जी बादली दिसते त्याच्यात मी सगळं काढून घेत असते.
मग घासायला प्रॉब्लेम येत नाही घडीघडी किंवा जास्त वेळ जात नाही आपला. प्रत्येक भांडं आपण पाणी टाकून हे करत असतो, मग त्याच्यापेक्षा सगळे भांडे आधी असे व्यवस्थित क्लीन करून घेतले का मग घासायला मोकळे होऊन जातात. आणि इथं म्हणजे आता उन्हाळ्याचं पाणी खूप कमी यायला लागलं आहे, तीन चार दिवसातून एकदा पाणी येतं आहे, म्हणून पाण्याची खूप अशी टंचाई भासत आहे. आणि पाणीसुद्धा म्हणजे असं पण कमीच वापरतो पाणी, म्हणजे असं व्यवस्थितच वापरत वापरत असतो आपण, पण उन्हाळ्यात थोडं म्हणजे जास्तच हे परेशानी होऊन जाते पाण्याची. तर सध्या काय झालं आहे, तीन चार दिवसात पाणी आलं आहे, पाणी येतं आहे आणि टाक्यात अजिबात पाणी असं राहत नाही आहे, खूप असं कमी पाणी होत चाललं आहे. म्हणून म्हटलं त्या एका टपामध्ये मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि जे बारीक भांडे असतात ती सगळी बेसिंगमध्ये टाकते आणि मग टपात मी भांडे घासते. नाहीतर मी आधी काय करायचे, डायरेक्टली नळ चालू करायचा आणि नळाखाली भांडे घासायचे. तसं भांडे खूप पटापट होतात धुवायचे, पण पाणी खूप वेस्ट जातं. म्हणून म्हटलं थोडा वेळ लागला तरी चालेल, पण पाणी वेस्ट जायला नको, कारण पाण्याचं खूप महत्त्व आहे. <laughs> तर इथं जे आहेत ना ते सगळी भांडे मी घासून वगैरे धुवून घेत आहे. भांडे खूप होती, म्हणजे रात्रीची पण त्याच्यात ॲड होती आणि सकाळच्या स्वयंपाकाची, आपल्या चहा पाण्याची खूप अशी भांडे होत राहतात. मग आज काय मी भांडीच्या नादी लागलेच नाही, कारण मला unhali pdarth करायचा आहे आज, म्हणजे dabudana chkli करायची होती, म्हणून मग ते सुद्धा माझी तयारी चालू होती पटापट. म्हणून काय भांडे वगैरे घासत बसले नाही, म्हटलं एकचदा पटापट मी घासून घेईल सगळं. तर भांडे घासत होती तर सासूबाईंना इथं बसल्या बसल्या मी बटाटे दिले होते सोलायला, म्हटलं तुम्ही एवढं सोलून ठेवा, मग तोपर्यंत मी भांडे वगैरे घासणार आणि मग हे सोलून ठेवतील, मग म्हणजे काम थोडंसं माझं हे होईल, पटकन होईल असा विचाराने. तर इथं मी किचन सगळं असा क्लीन करून घेतलेलं आहे आणि भांडे बघू शकता तुम्ही किती जाळीवर भांडे होते. आणि इथं मला आहे ना एक किलो dabudana chkli करायचे, म्हणजे साबुदाणा मी एक किलो घेतलेला आहे आणि बटाटे दोन किलो घेतलेले आहेत. तर इथं एक किलो साबुदाणा मी शिजायला टाकणार आहे. तर मी अशी करते, अशा पद्धतीने करत असते, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. आधी पण मी दोन किलोचे केले आणि आता परत एक किलोचे करते आहे, कारण उपवास असतो आमचा दोघी तिघींचा, तर आम्हाला खूप असं उपवासाचे पदार्थ लागतात आणि खायलासुद्धा टेस्टी छान असे लागतात, म्हणून आवडीने खातो. तर इथं मी गरम पाणी टाकून दिलेलं आहे पातेल्यात. एक किलो साबुदाण्याला मी चार कंप्लीट चार तांबे पाणी घेणार आहे. जर साबुदाणा व्यवस्थित भिजलेला असला पूर्णपणे तर पाणी कमी लागतं, तीन साडेतीन तांबे लागतं, आणि जर व्यवस्थित भिजलेला नसला तर मग चार पाच तांबे पाणी लागतं. तरी मग अंदाज बघायचा आपण, चार तांबे मी टाकलेले आहेत, त्याच्यातनं परत मी काढून घेणार आहे अर्धा एक तांबे, म्हणजे लागलं तसं मग नंतर गरम थोडंफार टाकता येतं, पण जास्त पातळ पण नको व्हायला, कारण मग त्याने चकली पण व्यवस्थित येत नाही.
आणि इथं म्हटलं माठ भरून घेते धुवून चुवून, कारण आता माठ म्हणजे पाणी खूप लागतं प्यायला आणि सतत माठ खाली होत असतो आणि मग कंटाळा केला ना मग लगेच पाण्याची जर तहान लागले तर मग गरम पाणी प्यावं लागतं फ्रीजमधले. तरी फ्रीजमध्ये मी ठेवते थोडंफार, कसं कोणी आलं गेलं ना तर मग बरं असतं ते द्यायला. माठातलं पाणी कोणाला कोणाला हे म्हणजे आवडत नाही, थोडंसं गार राहत नाही, कारण कसं माठ जुना आहे म्हटलं असू देत, मग थोडं पाणी मी फ्रीजमध्ये ठेवत असते, कोणाला जास्त थंड पाणी आवडतं म्हणून. आणि आम्हाला जास्त थंड पण नाही आवडत आणि जास्त म्हणजे असं गरम पण नाही आवडत, म्हणून आम्ही त्या माठातच माठातलंच पाणी पितो सगळेजण. तर इथं जे आहे ना तोपर्यंत मी दुसरी बारीक कामं करून घेतली, माठात पाणी टाकणे वगैरे. आणि तोपर्यंत पाणी मस्त कडकडीत तापलेलं होतं, त्याच्यातनं मी अर्धा एक तांब्या पाणी काढून घेतलं आणि साबुदाणासुद्धा व्यवस्थित सगळा पूर्णपणे भिजून गेलेला होता, बघू शकता तुम्ही. आणि तो आहे ना मी आता सगळा मोकळा करून व्यवस्थित म्हणजे असं मग त्याचे गोळे गोळे बनलेले असतात ना ते सगळं व्यवस्थित मोकळा करून मी याच्यात टाकून घेणार आहे गरम पाण्यात, म्हणजे व्यवस्थित शिजून जाईल तो. तर आज dabudana chkli करून घेते म्हणलं तर रोजच काय म्हणजे रोज असं म्हणते करल करल पण काही जमतच नाही बाळामुळं आणि किंवा वातावरण असं असतं एखाद दिवशी आणि करायलासुद्धा कोणीच नाही. सासूबाई आजारी आहे, त्यांना काही ऊन वगैरे सहन होत नाही, म्हणून मी, मी पण त्यांना काही सांगत नाही, मग मलाच करावं लागतं. आणि परत मग बाळसुद्धा मग थोडंफार त्रास देतं, म्हणजे तरी त्या सांभाळतात पण तरी मम्मी लागतेच त्याला. आणि परत घरातलेसुद्धा एक्स्ट्राचे खूप अशी कामं असतात, तीसुद्धा करून मग करावं लागतं. पण काय करणार, करावं तर लागत लागेलच आपल्यालाच, म्हणजे टेस्ट लागते. म्हणजे मला खूप आवडतात बरं का त्या चकल्या, मला म्हणजे उपवास असला की स्पेशल मी तळत असते आणि परत घरच्यांना पण आवडतात म्हणून मग करत असते. तसं काही कंटाळा वगैरे मला येत नाही, पण म्हणजे एक ऊन लागतं खूप असं आणि दिवस म्हणजे त्याच्यातच जातो. बघा आता मी तुम्हाला सांगितलं ना असं करतो हा, काम जर करत असले की मधी मधी याला यायचंच असतं. <laughs> खूप असा नटखट झाला आहे, खूप आगाऊ झाला आहे. म्हणजे मी जर कुठं काम करत असले ना तिथं येऊन लागतो. आता मी बाथरूममध्ये कपडे धुवत होते, ते dabudana chakliचं मी टाकलं, म्हटलं ते थोडंफार मस्त वाफेत शिजेपर्यंत आहे ना मी कपडे धुवून घेते. म्हणजे कसं dabudana chakli मग टाकल्यानंतर उन्हातून आपण येतो, मग काही करण्याची इच्छा राहत नाही, म्हटलं मग काही तेव्हा काम नसायला नको, म्हणून मग मी कपडे धुवायला आले पटकन, तर तो इथं येऊन लागला माझ्याजवळ. <laughs> तर त्याच्यासोबत खेळत खेळत कपडेसुद्धा धुवून घेतले. त्यानंतर मग इथं बटाटा सगळा किसून वगैरे रेडी ठेवला होता सासूबाईंनी. मग बघा एक काम माझं म्हणजे ॲडजस्ट झालं. तर असं कामात काम मी करून घेत असते मस्तपैकी, कोणाला त्रास पण नको, आपल्याला पण त्रास नको आणि काम पण पटापट होतात. तर सगळं मी मिक्स करून घेणार आहे. आता माझे कपडे वगैरे सुद्धा धुवून झालेले आहे, किचन वगैरे क्लिनिंग झालेले आहे, बाकीचे सगळे कामं झालेली आहेत. मला फक्त आता टाकायचे dabudana chakli, त्यानंतर ना मग काही नाही, मग आराम थोडासा दुपारचा. तर इथं सगळे चकल्या वगैरे टाकून घेणार आहे मी आता मस्तपैकी. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.